नमस्कार, माझं नाव मनोहर प्रदीप सातपुते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. जर बघायला गेलं तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये विकसित होण्यासाठी भरपूर कार्यक्षमता आहे. ichalkaranji असो किंवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ असो, या भागाचा जर संपूर्ण नकाशा आपण जर पाहिला तर इथे अनेक छोटे मोठे असे व्यवसाय आहेत, उद्योग आहेत. वस्त्रोद्योग असू दे, वेगवेगळ्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज असू देत, छोट्या मोठ्या सॉफ्टवेअर, डिजिटल मार्केटिंगच्या कंपन्या असू देत किंवा येऊ घातलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या रिलेटेड काही कंपन्या देखील आपल्या भागामध्ये सुरू होत आहेत. जर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा पुणे आणि मुंबई यांच्यासाठी पर्याय ठरू शकतो. आपल्या या मतदारसंघामध्ये अनेक अशा उच्च शिक्षण देणाऱ्या, स्किल बेस्ड शिक्षण देणाऱ्या अशा शिक्षण संस्था आणि प्रशिक्षण संस्था देखील आहेत. आपल्या मतदारसंघातील मुलांकडे चांगले कौशल्य आहे, त्यांच्याकडे चांगलं टॅलेंट आहे, त्यांच्याकडे अभिनव उपक्रम राबवण्याच्या वेगवेगळ्या योजना आहेत. त्यासाठी योग्य प्लॅटफॉर्म मिळणं त्यांना गरजेचं आहे. आपल्या इथे अशी काही सुविधा नसल्यामुळे या तरुण मुलांना नाईलाजाने पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद किंवा भारताबाहेर देखील कामानिमित्त जावं लागतं आणि त्या ठिकाणी त्यांना भरपूर अशा पद्धतीने संघर्ष करावा देखील लागतो. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा एक औद्योगिक आणि शेतीविषयक व्यवसायांचा स्टार्टअपचा हब देखील बनू शकतो. असे अनेक उद्योग, अनेक उद्योजक, अनेक व्हिजन असणारे लोक, अनेक व्हिजन असणारे नेते आपल्या या मतदारसंघात आहेत व होऊनही गेलेले आहेत. आशिया खंडातील पहिली मिल डेक्कन मिल ही आपल्या इचलकरंजीमध्ये झाली. रत्नाप्पाण्णा कुंभारांनी स्वातंत्र्याच्या जवळच्याच कालखंडात पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. दत्ताजीराव कदमांनी अनेक सहकारी संस्थांचं जाळं आपल्या या पूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा अनेक क्रांतिकारकांची देखील कर्मभूमी आहे. त्यामध्ये जर नाव घ्यायला गेलं तर क्रांतिसिंह नाना पाटील यांचं नाव आपण अभिमानतेने घेतोच, कारण इंग्रजांच्या विरुद्ध त्यांनी केलेला पुकार आणि त्यांनी निर्माण केलेली प्रतिसरकार याबाबत आपल्याला माहिती आहेच. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सायझिंग, प्रोसेस, वस्त्रोद्योग, सूतगिरणी, गारमेंट्स, ॲटोमोबाईलच्या छोट्या मोठ्या कंपन्या, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस देणाऱ्या कंपन्या, शेती प्रक्रिया उद्योग, आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विविध पिके आणि फुले यांचं उत्पादन देखील मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. दूध उत्पादन, कुक्कुटपालन, शेळीपालन अशा अनेक जोड उद्योगसुद्धा आहेत. तसं जर बघायला गेलं तर ह्या सर्वांचा विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये हे सर्व उद्योग मोठ्या प्रमाणात केले जातात आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये हे उद्योग वाढण्यासाठी देखील अजून भरपूर अशी संधी आहे. मराठी चित्रपटसृष्टीचा माहेरघर असलेलं कोल्हापूर असो किंवा महाराष्ट्राची नाट्यपंढरी म्हणून ओळखलं जाणारं सांगली असो, हे दोन्ही जवळच आहे.
आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये या दोन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा देखील अंतर्भाव होतोच. पन्हाळा, शाहूवाडी किंवा हातकणंगले मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी मराठी चित्रपट, मालिका, वेब सिरीज, लघुचित्रपट यांचे मोठ्या प्रमाणात चित्रीकरण होत असते. आपल्या भागामध्ये अनेक असे कलाकार, दिग्दर्शक, लेखक, तंत्रज्ञ, अनेक प्रकारचे कारागीर या चित्रपट निर्मितीसाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात, धडपडत असतात. तसेच ॲनिमेशन, व्ही एफ एक्स यासारख्या गोष्टींचे शिक्षण देणारे सुद्धा शिक्षण संस्था आणि प्रशिक्षण संस्था या आपल्या भागामध्ये आहेत व त्या अनेक विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं व कौशल्यपूर्ण असं शिक्षण त्यांना देतात. आपल्या इकडच्या मुलांमध्ये या गोष्टी चांगल्या पद्धतीने रुजलेल्या आहेत, पण आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी संधी ही थोडीफारच मिळते. त्यांना नाईलाजानं पुण्या मुंबईमध्ये जावं लागतं. जर मराठी चित्रपटांना, नाट्यक्षेत्राला तसेच अनेक जे कलाक्षेत्र आहेत त्यांना जर योग्य संधी, त्यांना राजकीय शासकीय जर पाठिंबा दिला आणि इथेच जर या कलाक्षेत्रातील अनेक उद्योगांना वाढण्यासाठी बाहेरील उद्योग कंपन्या या भागामध्ये येण्यासाठी एक व्यावसायिक झोन किंवा चित्रपट विषयक हब तयार केला तर येथील कलाकार, तंत्रज्ञ, उद्योग करणाऱ्या अनेक लोकांना रोजगाराची व स्वयंरोजगाराची व व्यवसाय वाढीची मोठी संधी उपलब्ध होऊ शकते. तसं जर झालं तर अनेक व्ही एफ एक्स करणाऱ्या कंपन्या, ॲनिमेशन करणाऱ्या कंपन्या, चित्रपटांना आवश्यक असणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स देऊ शकणाऱ्या तंत्रज्ञान असलेल्या कंपन्या, आर्ट स्टुडिओ अशा अनेक कंपन्या व उद्योग आपल्या भागामध्ये येऊ शकतात व आपल्या भागामध्ये रुजू शकतात. तसेच चित्रपटांचे मोठ्या प्रमाणात वितरण करणाऱ्या कंपन्या, त्यांची जाहिरात मार्केटिंग करणाऱ्या कंपन्या देखील या भागामध्ये येऊ शकतात व यामुळे आपला मराठी चित्रपट पुन्हा एकदा गरुड झेप घेऊ शकतो व मराठी चित्रपटांचा पुन्हा एकदा सुवर्णकाळ येऊ शकतो. आपल्या या कोल्हापूरच्या मातीमध्ये किंवा सांगलीच्या मातीमध्ये जर विचार केला तर अनेक दिग्गज असे दिग्दर्शक होऊन गेलेत. व्ही शांताराम असो किंवा भालजी पेंढारकर असो किंवा बाबूराव पेंटर असो, असे अनेक दिग्गज कलाकार, तंत्रज्ञ, लेखक, दिग्दर्शक आपल्या या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत आणि यांचा आपल्याला चांगला इतिहास आहे. त्यामुळे आपल्या या मातीमध्ये अनेक नवीन कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक, लेखक या भागामध्ये होऊ शकतात. त्यांच्यासाठी योग्य व्यासपीठ देणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपल्या या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला किंवा याचा इतिहास पाहिला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने नरवीर शिवा काशीद व बाजीप्रभू देशपांडे व असंख्य मावळ्यांच्या रक्ताने अभिषेकित झालेला मतदारसंघ आहे. याच मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचं लाडकं व महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं ज्योतिबा देव याच मतदारसंघामध्ये आहे. जगप्रसिद्ध खिद्रापूरचं मंदिर असो आपली नरसिंहवाडी असो, हातकणंगलेमधील रामलिंग असो, अल्लमप्रभू किंवा जैन बांधवांचं बाहुबली हे तीर्थक्षेत्र असो याच मतदारसंघामध्ये, तसेच निसर्गरम्य असा पश्चिम घाट असो, वारणा, चांदोली धरण, वारणा, पंचगंगा, कृष्णा अशा अनेक नद्या आहेत. बऱ्यापैकी निसर्ग संपन्नतेने व जैवविविधतेने भरलेला हा मतदारसंघ असून इथे पर्यटनाच्या क्षेत्रासाठी भरपूर अशी संधी आहे. या आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये जर व्यवस्थितपणे जर लक्ष दिलं आणि सरकारच्या माध्यमातून जर काम केलं तर या भागामध्ये पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये अनेक रोजगार, व्यवसायाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. तसेच आपल्या मतदारसंघामध्ये अनेक शेकडो वर्षापूर्वीची जुनी मंदिरे, धार्मिक स्थळे, ऐतिहासिक स्थळे आहेत. या सर्वांचा जर विचार केला तर हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा ऐतिहासिक व क्रांतिकारी गोष्टींनी भरलेला असून या सर्व गोष्टी आपल्याला सदैव प्रेरित करत असतात. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की पुणे असो किंवा मुंबई असो, या शहरामध्ये अलोट गर्दी वाढली असल्यामुळे तिथे व्यवसाय करणे अवघड होत आहे. तेथील अनेक उद्योजक व व्यावसायिक हे नवीन पर्यायाच्या शोधात आहेत. तर या गोष्टीचा विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा पुणे, मुंबई यासाठी पर्याय ठरू शकतो. येथे असलेले वस्त्रोद्योग, औद्योगिक, I T, software, चित्रपट, पर्यटन अशा अनेक गोष्टींसाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा पर्याय ठरतो आणि सर्वोत्तम पर्याय ठरतो. पुणे, मुंबई यासारख्या मोठ्या शहरामधील अनेक उद्योजकांना त्यांचं उत्पादन खर्च, व्यवसाय करणं महागलेला असून अवघड जात असून कर्मचाऱ्यांचा पगार देखील त्यांना महाग पडत असल्यामुळे ते नवीन पर्याय शोधत असल्यामुळे आपला हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा त्यांच्यासाठी सर्वोत्तम पर्याय ठरू शकतो. याच सर्व गोष्टींचा जर विचार केला तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि या सर्व गोष्टींचा विचार करून आपण मला आपली सेवा करण्याची संधी द्याल ही मी अपेक्षा करतो. धन्यवाद.